नमस्कार मित्रांनो, Knowledge Firstवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास 2 या विषयाचा 16वा पाठ दक्षिणेतील मोहीम या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळून होते. वेलूरची, तंजावरची, बंगळूरची. उत्तर, व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील तंजावरची जहागीर सांभाळून होते. 2. कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती. दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. उत्तर, कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात काय लिहिले? उत्तर, शिवरायांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिलं की परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. 2. शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? उत्तर, स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजी राजांना गळ घातली. 3. शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? उत्तर, आपल्याशी फटकून वागणाऱ्या व्यंकोजी राजांची भेट घेऊन स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत मिळाली तर पाहावी असा शिवरायांचा या भेटीमागे हेतू होता. 4. स्वराज्यात किती सुभे होते? उत्तर, स्वराज्यात 12 सुभे होते. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. 1. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तर, उत्तरेचा मुघल बादशहा औरंगजेब हा मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. स्वराज्यावर मुघलांचे संकट आले तरी दक्षिणेतही एखादे मजबूत ठाणे आपल्याकडे असावे या हेतूने शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. 2. शिवरायांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. उत्तर, कर्नाटक मोहिमेच्या काळात भेटीस बोलावलेले व्यंकोजी राजे काही काळ महाराजांबरोबर राहून एके रात्री महाराजांना न कळवताच तंजावरला निघून गेले. त्यांनी शिवरायांच्या फौजेवरच हल्ला केला. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे शिवरायांना फार वाईट वाटले, म्हणून त्यांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्रे पाठवली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा. धन्यवाद.